मित्रांनो, सध्या एक नैराश्याची, वैफल्याची अशी सुनामी लाट ब्राह्मण समाजामध्ये पसरलेली दिसतीये मला. आणि मी जाती धर्मापलीकडे आहे असं म्हणत असलो तरी देखील मुळात ब्राह्मण असल्यामुळे ब्राह्मण समाजाशी माझी नाळ तर जोडलेली आहेच जन्मजात. आणि त्यामुळे माझ्या मित्रांमध्येही लहानपणापासून मी ज्या शाळेत गेलो, जिथे माझं राहणं होतं, हे होतं, ते सगळं ब्राह्मण आळीच. पुण्याला रत्नागिरीला जर ते मी राहत होतो तर त्याला टिळक आळी किंवा ब्राह्मण आळीच म्हणायचे. आणि जिथे कुठे राहिलो तिथे साधारणतः ब्राह्मण वस्तीमध्ये त्या काळी परंपराच होती की ब्राह्मणांनी ब्राह्मणांच्या वस्तीत राहायचं, ब्राह्मण घरमालकांनी ब्राह्मणांनाच घरं भाड्याने द्यायची वगैरे. त्यामुळे ते संस्कृती मी पहिल्यापासून पाहत आलेलो. पण एवढी घबराट मी 48ची घबराट पाहिलेली नाही. 48 साली ब्राह्मणांची घरं जाळली गेली, सर्रास प्रॉपर्टीज सगळ्या जाळल्या गेल्या, त्यांना जिवंत मारलं गेलं, अग्नीमध्ये टाकून दिलं वगैरे. आणि ऐकलेत मी की काश्मीरी पंडितांवर ज्या पद्धतीने अत्याचार झाले, त्यांना जाळून टाकलं, मारून टाकलं, त्या पद्धतीचे अत्याचार 48 साली गांधी हत्येनंतर गोडसे ब्राह्मण होता म्हणून. अर्थात असं होतं. मी ज्या वेळेला म्हणतो की ब्राह्मणांवर असे अत्याचार झाले, त्यावेळेला मला 84 सालचं इंदिरा गांधींच्या हत्येनंतरचं शिखांचंही हत्याकांड, ज्याच्यामध्ये म्हणतात असं 25-50 हजार शीख मारले गेले, जिथे दिसले शीख तिथे त्यांना कापून काढलं गेलं वगैरे. आणि तो डाग विशेष म्हणजे शीख विसरलेले नाहीत अजून, पण शिखांच्याच दहशतवादी संघटना अशा निर्माण झालेल्या आहेत की आता शिखांच्या वाट्याला जाऊन कुणी काही करेल अशी शक्यता नाही. आणि त्यांना कसं आहे, इंटरनॅशनल आश्रय मिळाला आहे. आता कॅनडामध्ये सगळे शीख जे आहेत ते सुखरूप आहेत, सुरक्षित आहेत. जे देशाविरुद्ध खलिस्तानी मुवमेंट चालवतात ते सुद्धा तिकडे आहेत, लंडनमध्ये आहेत. अहो, त्या शीख गुरुद्वारा संदर्भात काही जर झालं किंवा महाराष्ट्रात आपल्या भारत सरकारने एखादा शीख हे मारला, तो मारला ना मध्ये त्यांनी 5-6 मारले त्यांचे दहशतवादी, तर जगभरातल्या सगळ्या प्रमुख युरोपीय राष्ट्रांमध्ये आपल्या वकिलातींसमोर निदर्शनं झाली. शीख समाज संख्येने पण मोठा आहे. ब्राह्मण काही तसे नाही, आधी 2.5% का 3.5% होते असं पूर्वीचा आवडता शब्द होता मराठ्यांचा की 3.5% मराठी आहेत. आता 3.5% पण नाही आहेत, आता तर मला वाटतं 1.5%. कारण मी माझ्या पुढे बघतो तर माझ्या बरोबरीचे जेवढे लोक आहेत जे साधारणतः 50, 60, 70 या दरम्यान आहेत, तर त्यांच्यापैकी कुणाचीच मुलं, बाळं, नातवंड, पंतवंड, मुली कुणी भारतात नाही आहेत. एखादा अपवाद दिसतो मला की जो अजून भारतामध्ये आहे मुलगा, बाकी कुणी नाहीच आहेत आणि राहणारही नाहीत. ज्या दिवशी ते 12वी होतात, ज्या दिवशी ग्रॅज्युएट होतात, त्या दिवशी पहिला त्यांचा व्हिसा आयदर अमेरिका नाहीतर ब्रिटन नाहीतर एशियाई काही देश आहेत, युरोपियन काही देश आहेत, तिथलाच असतो आणि जातात तिकडे आणि कायमचे सेटल होतात. माझ्या ओळखीतले नात्यातले जवळजवळ सगळे परदेशात सेटल झालेले आहेत.
आणि आता इथे जे उरलेले ब्राह्मण आहेत ना, हे साधारणतः 40शी 50शी पुढले, साधारण सिनियर सिटीझनच्या वर्गवारीत येणारेच राहिले. पण त्यांच्या मुलांचे त्यांना आता फोन येत आहेत की बाबा किंवा आई, तुम्ही आता भारतात नका राहू, महाराष्ट्रातलं जे वातावरणाची चर्चा होतीये तर तुम्ही सरळ इकडे या, आम्ही आहोत इथे सिटीझन, आम्हाला अलाउड आहे आई वडिलांना आणायला. असे फोन येत आहेत त्यांचे. आत्ता सकाळी मी, माझे एक पत्रकार मित्र आहेत, ते चॅनल लोकशाही चॅनलचे चीफ होते आणि नाशिकला मोठे पत्रकार आहेत ते, नितीन भालेराव म्हणून, तर त्यांना फोन केला होता, त्यांचा वाढदिवस आहे आज म्हणून. तर त्यांना मी म्हटलं, तुमचा मुलगा अमेरिकेमध्ये सेटल झालेला आहे, त्याला सिटिझनशिप पण मिळालेली आहे वगैरे, तर तुम्ही जाता का नाही कधी कधी त्याच्याकडे? तर ते म्हणे हो जातो ना, अधूनमधून जातो, पण म्हणे आता अशी भीती वाटते की आम्हाला कायमचंच तिकडे जावं लागेल की काय. माझ्या लक्षात आलं त्यांना काय म्हणायचं आहे ते, पण मी नितीन भालेरावांना म्हटलं की असं का म्हणताय तुम्ही? तर ते म्हणे महाराष्ट्रात ज्या पद्धतीने ब्राह्मणांविरुद्ध वातावरण तापवलं जात आहे आणि 3.5 मिनिटात महाराष्ट्रातला एकूण एक ब्राह्मण ठार मारून टाकू, खतम करू, कत्तल करू, अशा तऱ्हेची भाषा वापरली जाते आणि त्यांच्यावर काही कारवाई होत नाहीये. ते बघता एक दिवस काही होऊ शकतं. यांनी जर आदेश दिला की जैसेल तिथे ब्राह्मण मारा, तर आपण आहोत तिथे आपल्याला जिवंत जातील. मग तसं काहीतरी होण्याची जर लक्षणं दिसत असतील तर काय इथे राहायचं, जाऊया, आपली मुलं बाळं आहेतच सगळ्यांची परदेशात, तिथेच जाऊन सेटल होऊया, त्यांच्याबरोबर राहूया, निदान जिवंत तरी राहू. नितीन भालेरावांसारखा आयुष्य ज्यांनी पत्रकारितेत घातलं त्या माणसाला असं म्हणायची पाळी येते की आता महाराष्ट्रात राहता येईल की नाही. काश्मीरी पंडितांच्या बाबतीत हेच आहे. काश्मीर फाईल्स पाहिल्याच असेल ना तुम्ही, पाहायलाच पाहिजे, नसेल पाहिलं तर तुम्ही राष्ट्रकर्तव्याला मुकलात, पाहायला पाहिजे. जे ते काश्मीर फाईलमध्ये दाखवलंय ते उद्या महाराष्ट्रामध्ये ब्राह्मणांचं होणार आहे असं भाकीत जवळजवळ सगळे करतायत. आणि तसं होणार असेल हा वर्ग जाईल तिकडे. त्यांना पळून जायला भारत होता, त्यामुळे बिचारे जम्मूतून इकडून तिकडून जे निघाले ते इकडे आले. शीख कॅनडापासून जगभर पसरले. आता मी तिकडे जातो बऱ्याच वेळा, तर बघतो तर कॅनडामध्ये मला आयदर पाकिस्तानी किंवा खलिस्तानी शीख असेच सगळे ड्रायव्हर भेटतात आणि ते खुल्ले सांगतात की आम्ही इंडियाच्या विरुद्ध आहोत, आम्ही मानतच नाही तिथलं सरकार वगैरे वगैरे. अमेरिकेमध्ये पण मी बघतो, न्यूयॉर्कमध्ये टॅक्सी बोलवली की पाकिस्तानीच ड्रायव्हर असतो, नाही तर आता हे तुमचे साऊथ ईस्ट एशियामधले पण काही थोडेसे आले चायनीज.
तिथली सगळी हॉटेल्स चायनीज लोकांच्या ताब्यात आहेत. आता ते काही परागंदा होऊन आलेत नाही, ते नोकरीच्या शोधात आलेत, पण परागंदा झालेले लोक तिकडे आहेत. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल की माझ्या मित्राच्या मुलाची जिथे राहतो तो तिथे 1500 अपार्टमेंट आहे. त्या 1500 अपार्टमेंटमध्ये, आणि हे प्रातिनिधिक चित्र आहे न्यूजर्सीचं, न्यूयॉर्कचं, न्यूयॉर्कचं नाही न्यूजर्सीचं, की 1500 अपार्टमेंटपैकी 1200 अपार्टमेंटमध्ये एशियन आणि 1200 पैकी 1000 ठिकाणी इंडियन फॅमिलीज राहतात. 1500, 1200, 1000, या हजारपैकी 800 फॅमिली या पुणे आणि या परिसरातल्या अक्षरशः ब्राह्मण आहेत. ती सगळी मुलं ब्राह्मण आहेत, त्या फॅमिलीज ब्राह्मण आहेत. आणि ते सांगतात, बाबा आमची इच्छा होती, पहिल्यांदा आम्ही आलो तेव्हा आमचं स्वप्न होतं की इथे आपण कमवूया पैसे, स्टॅबल होऊया आणि मग भारतात जाऊया आणि देशाची सेवा करूया. ब्रेन काय म्हणतात त्याला, ड्रेन, त्याची जी ब्रेन गेन अशी नवी संकल्पना त्यावेळेला <coughs> मनमोहन सिंग वगैरे त्या काळामध्ये मांडली जात होती. आपण ब्रेन गेन म्हणून जाऊया. त्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की इथे आपल्याला 15 लाख रुपये जिथे मिळतात त्याचे 1.5 लाख सुद्धा भारतात मिळणार नाही. एक, जीवनशैली नाही, दोन, आणि असुरक्षित, आईच्या काही असुरक्षित आहे, कधी आपल्याला मारून टाकतील, केवळ ब्राह्मणे म्हणून मारून टाकतील. वर्णविद्वेष ब्राह्मणांचा इतका वाढलाय तर कशाला जायचं? ते सगळे तिथे स्टँड कायमच आहेत. आणि ही परिस्थिती तिकडे सगळीकडे, तिकडली महाराष्ट्र मंडळ चालतात जोरात आपल्यापेक्षा. याचं कारण असं आहे की तिथले सगळे मराठी लोक जे आहेत ते बहुसंख्य ब्राह्मणच आहेत आणि त्यांची प्रचंड संस्था आहेत, मोठ्या संस्था आहेत आणि ते सगळे घाबरलेले आहेत. त्यांना त्यांच्या आईबापांची काळजी वाटते की आपले आईबाप आपल्याला दिसतील का नाही परत. सगळे मागे लागलेत की तुम्ही सोडा आणि या. महाराष्ट्रामध्ये इतकं दहशतीचं वातावरण तयार झालं आहे, पण सरकार कुठे काय दखल घेत आहे? काही नाही ना. ब्राह्मणांविरुद्धचा हा राग, द्वेष, मत्सर, त्वेष आणि एक त्यांच्या जीवावर उठण्याची प्रवृत्ती, ओपनली धमक्या देणं, ब्राह्मणांना संपवून टाकणं आणि संपूर्ण जे काय महाराष्ट्रामध्ये आरक्षण असो काही असो त्याच्यावरून घडतंय त्याला ब्राह्मणांना जबाबदार धरणं आणि त्यांना शिक्षा देणं, त्यांना प्रायश्चित्त देणं आणि वर्षानुवर्ष युगानुयुग जे घडले त्याचीही आताच्या ब्राह्मणांवर सूड घेणं, हे जे सगळं चाललंय ते रोखायला कुठे कोण आहे? स्वतः देवेंद्र फडणवीस ब्राह्मण म्हणून बळी जात आहेत. महाराष्ट्रातला मोठा ब्राह्मणांचा बळी 48 नंतर जर कुठला जात असेल, म्हणजे वीर सावरकरांना गांधी खून खटल्यामध्ये गोवलं होतं, त्यानंतर आता यांना गोवलं नाहीये अजून कुठल्या खटल्यामध्ये, पण सरकार बदललं उद्या आणि महाआघाडीचं आलं तर यांना त्याच्यात सुद्धा गोवल्याशिवाय राहणार नाही ते. कुणाला? फडणवीसांना, कारण ते ब्राह्मण आहेत आणि ते डिफेन्सिव्ह आहेत, ऑफेन्सिव्ह ब्राह्मण नाही आहेत.
त्यांची सगळी करिअर बर्बाद झाली ना. लोकसभा निवडणुकीच्या पराभवाची कारणं ज्या वेळेला शोधली जातात त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये भाजपचा चेहरा ब्राह्मण आहे हा मुद्दा खुद्द ब्राह्मण नसलेले ओबीसी, मराठा आणि इतर जातीचे लोक भाजपत मानतायत. फडणवीस हटाव ही मोहीम चालू आहे. त्यांचे गुण गेले खड्ड्यात, त्यांचे सगळी कला कौशल्य, राजनीती निपुणता सगळी गेली गटारात. ते ब्राह्मण आहेत आणि ते जोपर्यंत आहेत तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला सत्ता मिळणार नाही असं ठाम छातीठोकपणे लोक सांगतायत. फडणवीस मोठा बळी आहे. ते मुख्यमंत्री होणंच शक्य नाही, कधी होणार नाही. इतकं वातावरण पिसाटलेलं आहे. किंबहुना त्यांचा चेहरा या आगामी विधानसभा निवडणुकीत तुम्ही करा प्रोजेक्ट. माझं प्रेम आहे त्यांच्यावर, मला खूप आवडतात ते, माझे मित्र आहेत आणि कर्तबगार माणूस आहे. जे चमत्कार शिवराज सिंहांनी मध्य प्रदेशमध्ये घडवले त्या प्रकारचे चमत्कार घडवण्याची ताकद त्यांच्यात आहे. आदित्यनाथ नाही होणार ते, कारण भित्रे आहेत ते, खरंच भित्रे आहेत ते, भयंकर ओव्हर कॉन्शियस आहेत ते. ब्राह्मणांशी संबंध ठेवायला घाबरतात, ब्राह्मणांच्या संस्थांशी संबंध ठेवायला घाबरतात. ब्राह्मण कार्यकर्ते जर त्यांच्याकडे गेले तर असं अंगावर पडल्यासारखं वाटतं त्यांना. याचं कारण त्यांना सारखं न्यूनगंड आहे आपण ब्राह्मण आहोत. देवाला प्रार्थना करत असतील पुढल्या जन्मी मला कुठेतरी पाटील, गायकवाड नाहीतर अमुक अमुक कर म्हणून, ब्राह्मण नको बाबा करू पुन्हा. त्यांचं सगळं करिअर बर्बाद झालंय आणि आता त्यांचा चेहरा घ्याच तुम्ही विधानसभा निवडणुकीला. आता ते पुढाकार घेऊन सगळं सारवासारव करतायत ना, ही निर्वानिरव ठरेल सारवासारव. याचं कारण फडणवीस चेहरा आला रे आला की महाराष्ट्रामधला मराठा गेला, ओबीसी गेला, धनगर गेला, माळी गेला, सगळे सगळे गेले. एक फडणवीसांना तुम्ही चेहरा करा, मुख्यमंत्री पदाचा करा नाही तर भाजपचा करा नाही तर काय करा, गेला महाराष्ट्र तुमच्या हातून. तुम्हाला पर्याय दोनच आहेत, एक शिंदे आणि दुसरे विनोद तावडे. आशिष शेलार फारच ऍडजस्टिव्ह झालं तर. बाकी फडणवीसांच्या ह्याच्यानं त्यांनी आता सभा घेऊन ते जे काय बोलतायत ना, ते काल परत म्हणाले we shall come back. त्याचं मराठी भाषांतर मी पुन्हा येईन किंवा आम्ही पुन्हा येऊ. आता मी म्हणणार नाही ते आम्ही पुन्हा येऊ, हां, पण हीच तर भीती आहे महाराष्ट्राला की फडणवीस पुन्हा येतील. या भीतीपोटी तर महाआघाडी आहे. मला एकदा सांगितलं जितेंद्रनी, आव्हाडनी, तो म्हणाला फडणवीस परत येतील या भीतीपोटी महाआघाडी निर्माण झाली. या भटाला कुठल्याही परिस्थितीत येऊ द्यायचं नाही, एवढा एकलमी कार्यक्रमावर झालं.
आणि त्याचीच भीती आम्ही दाखवून आता सगळी मतं घेणार आहोत. तुम्हाला हवाय का उरावर ब्राह्मण? भटजी भट्टाला बसवायचं का तुमच्या उरावर? बामणी कावा तुम्हाला हवाय का? एवढं म्हटलं की सगळे बिथरतात. त्यामुळे महाराष्ट्रातल्या ब्राह्मणांची कुठल्याही क्षणी काश्मीरी पंडितांसारखी अवस्था होऊ शकते हे निर्विवाद सत्य आहे. आणि सर्वात मोठा बळी हा फडणवीसांचा राजकीय बळी या ब्राह्मण ब्राह्मणेतर वादात जातोय हेही सत्य आहे. आणि मी हे ब्राह्मण नसतो तरी देखील बोललो असतो, कारण ब्राह्मण नसणारे माझे काही जे मित्र आहेत तेही मला सांगतात की आता स्थलांतराची वेळ तुमच्या समाजावर आलेली आहे, तुम्ही वेळीच स्थलांतर करा. तुमच्यापैकी प्रत्येक ब्राह्मणाचा एक ना एक नातेवाईक परदेशात आहे, प्रत्येकाच आहे, कुणी ना कुणी आहे. कुणालाही विचारतो सांगतो या देशात माझा आहे, या देशात माझा आहे, इकडे माझा आहे, माझा मुलगा तिकडे आहे, सगळ्यांची पोरं शिकायला तिकडे आहेत. मोठमोठे विद्वान त्यांची पण मुलं आता इथे नाही आहेत. कालच माझं एका प्रचंड विद्वान अशा, पूर्वी तो चॅनल चीफ होता, नंतर संपादक होता एका इंग्रजी वर्तमानपत्राचा, आजही त्याची भाषणं ऐकायला लोक जमतात, 2-2 5-5 लाख त्याचे व्ह्यूज जातात यूट्यूबवरच्या त्याच्या भाषणांचे. थिंक बँकपासून अनेक ठिकाणी दिसतो तुम्हाला, राजकीय विश्लेषक आणि सेफॉलॉजिस्ट आहे, त्याची मुलं दोन्ही परदेशात आहे. त्यांनीच सांगितलं की त्यांना भारतात या असा सल्ला मी देशप्रेमी असून सुद्धा देऊ शकत नाही, कारण इथे ते ब्राह्मण म्हणून बघितले जाणार, त्यांनी कधीही इकडे येऊ नये, तिकडेच राहावं. ही जर अशा माणसाची स्थिती आहे, देवेंद्र फडणवीसांसारख्या माणसाची स्थिती आहे, नितीन भालेराव सारख्या माणसाची स्थिती आहे, उदय निरगुडकर सारख्या माणसाची स्थिती आहे, तर महाराष्ट्रामध्ये काश्मीरी पंडित होण्याची वेळ आलेली आहे असं मला वाटतं. गाशा गुंडाळायला सुरुवात करा आणि देवेंद्र फडणवीसांनी आता दिल्लीत जावं, केंद्रात जावं बाबा, इथे बदनाम होऊ नये. त्यांच्याबद्दल इतक्या अफवा आणि हे पसरवतील हे लोक त्यांना बदनाम करण्यासाठी. कशाला उगाच ते मी बदनाम होतं. जा केंद्रात सुखाने अर्थमंत्री व्हा, काय व्हायचं तेव्हा सगळी मंत्रिपदं तुम्हाला देतील. पण आता तुमचं मोदीं शहांशी जे फिसकटलंय ते जरा सुधारून घ्या, हाही सल्ला, नाही तर असा नाही तसा राजकीय बळी जाईल तुमचा. एनिवे, फडणवीसांच्यावरच्या प्रेमापोटी हे मी बोललो आणि ब्राह्मण समाज धोक्यात आहे, त्याचे काश्मीरी पंडित होणार ही चिन्ह आहेत ते तुम्हाला सांगावं यासाठी बोललो. माझ्या कॉमेंट्स बंद असल्यामुळे मला तुमच्या प्रति कॉमेंट्सची अपेक्षाही नाही, इच्छाही नाही, मी कधी बघतही नाही. त्यामुळे कॉमेंट बिमेंट काही करू नका. वाचवला पाहावला तर पहा, नाही तर सुरुवातीलाच विषय समजल्यावर सोडून दिलात म्हणून बिघडत नाही, पण हे मी शेवटी सांगत असल्यामुळे त्याला काही अर्थ नाही. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.